नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. मित्रांनो, एक दिवशी नारद मुनी नारायण नारायणचा जप करत वैकुंठामध्ये आले. तेव्हा माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णूसोबत शेषनागावर विश्राम करत होत्या. नारद मुनींनी भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रणाम केला आणि म्हणाले, हे प्रभू, आज माझ्या मनात तीन प्रश्न निर्माण झाले आहेत आणि त्या प्रश्नांचे उत्तर जाण्यासाठी मी तुमच्याजवळ आलो आहे. तेव्हा श्रीहरी विष्णू हसत म्हणाले, हे मुनिवर, वैकुंठ नगरीमध्ये तुमचा स्वागत आहे. तुम्ही तुमचे प्रश्न निसंकोच होऊन मला विचारा. मी नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देईन. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, तुम्ही या जगाचे पालन करता आणि सृष्टीचे रचयिता आहात. तुम्हीच सर्व मानव जातीच्या कल्याणाच्या हेतूने अनेक प्राण्यांची उत्पत्ती केली आहे. परंतु आज मी या सर्व प्राण्यांमधील सर्वश्रेष्ठ असणारा प्राणी गाय तिच्याबद्दल जाणू इच्छित आहे. माझा पहिला प्रश्न आहे, का गोमातेने स्त्रियांना शाप दिला आहे? माझा दुसरा प्रश्न आहे, एका मनुष्याने अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या गोष्टी गायीला खायला दिल्याने त्याला पुण्याची प्राप्ती होते? आणि माझा तिसरा प्रश्न आहे, गोमाता इतकी पवित्र असून सुद्धा तिला उष्ट अन्न का खावे लागते? मित्रांनो, नारद मुनींचे प्रश्न ऐकून भगवान श्रीहरी विष्णू हसत हसत म्हणाले, हे मुनिवर, तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याण हेतू अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न विचारले आहेत. गोमातेला सर्व प्राण्यांमध्ये सर्वोच्च स्थान आहे. गोमाता हिंदू धर्मामध्ये पूजनीय आहे. त्याचबरोबर गोमातेमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे. गोमाता ही सर्वात पवित्र प्राणी आहे. गोमातेची उत्पत्ती समुद्रमंथनातून देवी लक्ष्मी सोबतच झाली होती. ज्या घरामध्ये गोमातेची पूजा आणि सेवा केली जाते तिथे देवी लक्ष्मी नेहमी तिची कृपा बरसवत असते. माता लक्ष्मीची कृपादृष्टी नेहमी त्या घरावर असते. हे मुनिवर, मी तुम्हाला तुमच्या या तिन्ही प्रश्नांची उत्तरं एका पवित्र कथेमार्फत देणार आहे. हे मुनिवर, त्याचबरोबर मी तुम्हाला हे सांगू इच्छित आहे की जो पण मनुष्य ही कथा ऐकत असेल त्या मनुष्याला माझ्याकडून अखंड पुण्याची प्राप्ती होईल. त्याचबरोबर जो मनुष्य ही कथा पूर्ण ऐकेल आणि इतरांना सुद्धा ऐकण्यास सांगेल त्याचे मी 21 महापाप माफ करेन. त्याचबरोबर जो कोणीही मनुष्य ही कथा ऐकत असताना माझे नामस्मरण करत कमेंटमध्ये जय श्रीहरी विष्णू असे टाईप करेल त्याच्यावर माझी सदैव कृपादृष्टी बरसत राहील. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, मी नक्कीच तुमचा नामस्मरण करत ही कथा ऐकणार आहे. समस्त मानवजातीच्या कल्याणाहेतू मी या कथेचा इतरत्र प्रसार सुद्धा करणार आहे. तुम्ही कथा सांगण्यास प्रारंभ करा.
मित्रांनो, भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे नारद मुनी, एका वेळेची गोष्ट आहे. एका देशामध्ये एक शेतकरी राहत होता, ज्याचं नाव रामनाथ असं होतं. त्या शेतकऱ्याकडे एक गाय होती, ज्या गायीचं नाव कल्याणी होतं. रामनाथ प्रत्येक दिवशी त्याच्या गायीला चरण्यासाठी शेतामध्ये घेऊन जात असे. तो गायीची नित्यनेमाने सेवा करत असे. कल्याणी सुद्धा तिच्या मालकावर रामनाथवर अत्यंत प्रेम करायची. कल्याणीचा एक वासरू सुद्धा होता, जो नेहमी तिच्यासोबत असायचा. कल्याणी तिच्या वासरावर खूप अधिक प्रेम करायची. अशाच प्रकारे अनेक वर्ष निघून गेले. अनेक वर्ष रामनाथ त्याच्या गायीची कल्याणीची सेवा करत राहिला आणि गोमाता कल्याणी सुद्धा रामनाथला खूप सारा दूध देऊन रामनाथ आणि त्याच्या परिवाराचा पालनपोषण करत होती. रामनाथ गायीचं दूध विकून त्याच्या परिवाराचा घरखर्च चालवत असे. त्यानंतर काही दिवसानंतर रामनाथचं लग्न गावातील एका शेतकऱ्याच्या मुलीसोबत सुमित्रासोबत झालं. सुमित्रा दिसायला खूपच सुंदर होती, परंतु ती लालची आणि क्रूर स्वभावाची स्त्री होती. ज्या दिवशी ती लग्न करून रामनाथच्या घरी आली तेव्हापासूनच ती रामनाथकडे तिचे वेगवेगळे हट्ट सांगू लागली आणि तिचे हट्ट पूर्ण करण्यासाठी ती त्याला बोलू लागली. सुमित्रा नेहमी रामनाथला उलटसुलट अपशब्द बोलत असे. सुमित्रा रोजच्या रोज सकाळी उशिरा उठत असे, त्याचबरोबर उशिरा अन्न शिजवत असे आणि त्या सर्वांचं जेवण झाल्यानंतर जे शिळे अन्न असायचं ते ती गोमातेला कल्याणीला खायला घालत असे. मित्रांनो, भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे नारद मुनी, मग एके दिवशी सुमित्राने स्वतःसाठी काही दागिने खरेदी करण्यासाठी रामनाथला मनवलं. ती म्हणाली, अहो, आपल्या गाईला जो वासरू झाला आहे आपण त्याला विकूयात, तसंही आपल्याला त्याची काहीच गरज नाही. तेव्हा रामनाथ म्हणाला, नाही नाही, मी माझ्या कल्याणीच्या वासराला विकू शकत नाही, नवरा नकार देत आहे. हे पाहून सुमित्रा रामनाथसोबत भांडू लागली. बिचाऱ्या रामनाथने सुमित्राच्या हट्टापुढे हार मानली आणि इच्छा नसताना सुद्धा त्याने गोमातेचा वासरू विकला. वासरू विकल्यामुळे कल्याणी आणि रामनाथ खूपच दुःखी झाले. दुःखी मनाने ते फक्त एकमेकांना पाहत होते. मित्रांनो, नंतर काही दिवस असेच निघून गेले व त्यानंतर रामनाथच्या गायीने कल्याणीने दूध देणे बंद केलं. तेव्हा सुमित्राने तिला घरातून बाहेर काढलं आणि पुन्हा घरी येऊ नको असं तिला सांगितलं व खूपच वाईट साईट शब्द ती कल्याणीला म्हणजेच गोमातेला बोलली. मित्रांनो, भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे नारद मुनी, ती गोमाता एक मुका प्राणी नक्कीच आहे, परंतु ती मनुष्यांचे हावभाव खूप चांगल्या प्रकारे समजत होती. त्यामुळे सुमित्राचं ते बोलून ऐकून गोमाता तिथून निघून गेली. कल्याणी गावाजवळच असणाऱ्या एका जंगलामध्ये गेली व तिथेच राहून गवत खाऊन ती तिचं आयुष्य जगू लागली.
जेव्हा काही दिवस निघून गेले तेव्हा गोमाता पुन्हा गर्भवती झाली. ती तिचं आयुष्य जंगलामध्येच राहून जगत होती. काही महिने गेल्यानंतर गोमातेने म्हणजेच कल्याणीने विचार केला की जर मला वासरू झाला तर रामनाथ आणि त्याची बायको सुमित्रा मला पुन्हा त्यांच्या घरी घेऊन जातील. आणि म्हणूनच गोमातेने तिच्या दुसऱ्या वासराला जन्म रामनाथच्या शेतामध्ये जाऊन दिला. पुढच्या दिवशी जेव्हा सुमित्रा शेतामध्ये आली तेव्हा त्याने पाहिलं की त्यांची गाय कल्याणी हिने त्यांच्याच शेतामध्ये एका वासराला जन्म दिला आहे. तेव्हा सुमित्राच्या मनामध्ये लालच निर्माण झाला की या गायीच्या वासराला विकून मी धन कमवू शकते आणि तिच्या दुधापासून आमचा परिवार सुखपूर्वक जीवन जगू शकतो, असा विचार सुमित्रा करत होती. कल्याणीचा वासरू अजून लहान होता. तो आत्ताच जन्माला आला होता. तो आईच्या रक्ताने भरलेला होता आणि जमिनीवर पडलेला होता, ज्यामुळे त्याच्या शरीराला माती आणि दगड लागल्यामुळे छोट्या छोट्या जखमा झाल्या होत्या. वासराची अशी अवस्था पाहून कल्याणी गाईला खूप जास्त वाईट वाटत होतं. ती तिच्या वासराला पाहत होती, परंतु ती काहीच करू शकत नव्हती. परंतु जेव्हा तिने सुमित्राला तिच्याकडे येताना पाहिलं तेव्हा गोमाता अत्यंत करुण स्वरात सुमित्राला म्हणाली, हे देवी, कृपा करून माझ्या नवीन जन्माला आलेल्या वासराला या त्रासापासून मुक्त कर. याचा नाजूक शरीर जमिनीवर पडल्यामुळे त्याला दगड माती लागत आहे व त्यामुळे त्याच्या शरीरावर जखमा होत आहेत, ज्यामुळे त्याला खूपच यातना सहन कराव्या लागत आहेत. जेव्हा सुमित्राने गोमातेच्या वासराकडे पाहिलं तेव्हा तिने पाहिलं की वासरू रक्तामध्ये माखलेला आहे. सुमित्राला त्या गोमातेच्या वासराची अशी अवस्था पाहून खूपच घाण वाटू लागली. त्यानंतर सुमित्रा कल्याणीला म्हणजेच गोमातेला म्हणाली, मी तुझ्या या घाणेरड्या वासराला का हात लावू? मला ह्याला हात लावायला घाण वाटत आहे. मित्रांनो, भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे नारद मुनी, गोमाता सुमित्राजवळ खूप विनंती करू लागली, ती रडू लागली. परंतु क्रूर स्वभावाच्या सुमित्राला त्या गायीवर व त्या गायीच्या वासरावर बिलकुल दया आली नाही व ती तिथून निघून जाऊ लागली. गोमाता तिला सारखं हंबरडे फोडून विनंती करत होती, परंतु सुमित्रा तिच्याकडे लक्ष देत नव्हती. तेव्हा गायीने देवाला प्रार्थना करत हाक मारली आणि म्हणाली, हे प्रभू, माझ्या या निर्दोष निष्पाप वासराला तुम्ही अशी प्राणघातक सजा का देत आहात? शेवटी आम्हा प्राण्यांचा असा कोणता पाप आहे ज्यामुळे आम्हाला आमच्या वासरांना असं तडपत पाहायला लागत आहे? गायीचे असे करून स्वर ऐकून स्वतः श्री कृष्ण तिथे प्रकट झाले आणि त्यांनी गोमातेसहित समस्त प्राण्यांना आशीर्वाद दिला की त्यांचे वासरू जन्म घेतल्यानंतर लगेचच चालू शकतील, ज्यामुळे जन्माला आलेल्या नवजात वासराला कोणत्याही प्रकारच्या यातनेचा सामना करावा लागणार नाही.
भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, श्रीकृष्ण आशीर्वाद देऊन तिथून अदृश्य झाले. परंतु जेव्हा थोड्या वेळानंतर सुमित्रा तिथे आली तेव्हा तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. तिने पाहिलं की गोमातेचा, कल्याणीचा वासरू स्वतःच्या पायांवर उभा आहे. तेव्हा सुमित्राने त्या वासराला हळूच धक्का दिला आणि जमिनीवर पाडलं. जेव्हा गोमातेने सुमित्राचं हे घाणेरडे वागणं पाहिलं तेव्हा तिला तिच्यावर खूपच राग आला आणि समस्त संसारातील देवी देवतांना, अग्निवायू, आकाश, जल आणि वृक्षांना साक्षी ठेवत सुमित्राला शाप दिला आणि म्हटलं, हे दुष्ट स्त्री, आज तुझ्या क्रूरतेच्या सर्व सीमा तू पार केल्या आहेस. मी आज ह्या संपूर्ण जगाला, संपूर्ण पृथ्वीला, संपूर्ण विश्वाला साक्षी ठेवून समस्त मानव जातीला हा शाप देत आहे की जेव्हा पण माणसाचा मूल जन्माला येईल तेव्हा त्याला चालण्यासाठी कोणाच्या तरी आधाराची जरूरत नेहमी पडत राहील. एका वर्षापर्यंत त्याला हा त्रास सहन करावा लागेल. मित्रांनो, भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे मुनिवर, तुमच्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर हेच आहे. कल्याणी गायीच्या शापामुळेच आज माणसाच्या मुलांना चालण्यासाठी कोणाच्या तरी आधाराची गरज लागते. आणि जेव्हा त्यांचा तो नवजात शिशु 1 वर्षाचा होतो तेव्हा कुठे तो स्वतःच्या पायावर चालू शकतो. गोमातेने शाप देण्यापूर्वी माणसांची मुलं जन्माला आल्या आल्या स्वतःच्या पायावर चालत होती. याचे उदाहरण सत्ययुगामध्ये तुम्ही पाहू शकता. त्या काळात जन्माला आलेली मुलं लगेचच स्वतःच्या पायावर चालत असत. हे नारद मुनी, जेव्हा सुमित्रा संध्याकाळी तिच्या घरी परत येत होती तेव्हा गोमातेच्या ह्या शापामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस पडायला सुरुवात झाली. जोर जोरात विजा कडकडू लागल्या. तेव्हा जोरात पाऊस पडत आहे म्हणून सुमित्रा एका झाडाखाली थांबली आणि पाऊस थांबण्याची वाट पाहू लागली. परंतु नियती तिचा खेळ खेळली होती आणि त्या झाडावर वीज पडली. त्यामुळे सुमित्राचा मृत्यू झाला. मित्रांनो, सुमित्राच्या आत्म्याला घेऊन यमदूत धर्मराजाजवळ त्याच्या दरबारात उपस्थित झाले. चित्रगुप्ताने त्या स्त्रीच्या कर्मांचा लेखाजोखा पाहिला तेव्हा ते हैराण झाले. यमराजाने सुमित्राच्या पापांबद्दल जाणण्यासाठी चित्रगुप्ताला विचारलं. तेव्हा चित्रगुप्त म्हणाले, महाराज, या स्त्रीने कधीही तिच्या नवऱ्याचा आदर केला नाही. नेहमी ही स्त्री सकाळी उशिरा उठायची, निर्वस्त्र होऊन स्नान करायची. त्याचबरोबर या स्त्रीने कधीही तिच्या आयुष्यात पूजापाठ केले नाही. या स्त्रीने असंख्य पाप केले आहेत. हिचे पाप जर मी मोजायला बसलो तर पूर्ण दिवस संपून जाईल. त्याचबरोबर या स्त्रीने एक मोठा महापाप केला आहे. या स्त्रीने गोमातेला रोजच्या रोज उष्ट आणि सडलेलं अन्न खायला दिले आहे. जे अन्न किडे सुद्धा खाऊ शकत नाहीत असं अन्न या स्त्रीने गोमातेला दिले आहे. त्याचबरोबर या पापणीने गायीच्या नवजात शिशूची मदत सुद्धा केली नाही. मित्रांनो, तेव्हा धर्मराज म्हणाले, या स्त्रीला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकून द्या. त्यानंतर या स्त्रीला विषारी वैतरणी नदीमध्ये टाकून द्या. या स्त्रीने असंख्य पाप केले आहेत, त्यामुळे या स्त्रीला 16 नरकांची शिक्षा देण्यात यावी. मित्रांनो, भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे नारद, यमदूत सुमित्राला त्या सर्व नरकांमध्ये टाकून देतात ज्या नरकांमध्ये टाकण्याचा यमराजाने आदेश दिला होता. सुमित्राच्या आत्म्याला त्रास देण्याचा हा सिलसिला पूर्ण एक वर्षापर्यंत चालू राहिला. जेव्हा सुमित्राच्या सर्व शिक्षा पूर्ण झाल्या तेव्हा धर्मराजाने तिला गोमातेला नेहमी उष्ट आणि सडलेले अन्न खायला घालण्याच्या चुकीमुळे तिला डुकराच्या योनीमध्ये जन्म दिला, ज्यामुळे ती नेहमी चिखलात असायची आणि घाणेरडे दुर्गंधी पदार्थ खायची. मित्रांनो, भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे मुनिवर, जे पण स्त्री किंवा पुरुष गोमातेला उष्ट सडलेले अन्न खायला घालतात त्यांना नरकामध्ये जावं लागतं आणि कित्येक प्रकारचे कष्ट त्यांना भोगावे लागतात. हे मुनिवर, आता मी तुम्हाला सांगतो की शेवटी गोमातेला असं उष्टे अन्न का खावं लागतं. ही गोष्ट सत्ययुगातली आहे, जेव्हा माता पार्वती आणि भगवान शिव समुद्रकिनाऱ्यावरून विहार करत चालले होते तेव्हा भगवान शिवांच्या मनामध्ये काहीतरी खोडकर वागण्याचा विचार आला. भगवान शिव पार्वतीला म्हणाले, हे देवी, मला अचानकच एका अत्यंत महत्त्वपूर्ण कामानिमित्त जावं लागणार आहे. मी माझं कार्य पूर्ण करून लगेचच येतो. तुम्ही तेव्हापर्यंत इथे माझी प्रतीक्षा करा. मित्रांनो, सत्य परिस्थितीत भगवान शिव माता पार्वतीची मस्करी करत होते. भगवान शिवांना पार्वतीला त्रास द्यायचा होता. भोलेनाथांचे म्हणणं ऐकल्यानंतर देवी पार्वती त्यांना ठीक आहे असं म्हणाली व समुद्रकिनाऱ्यावरच बसून भगवान शिवाची ती वाट पाहू लागली. अशा प्रकारे संध्याकाळ झाली आणि त्या दिवशी शिवरात्री होती. जेव्हापर्यंत भगवान शिव परत आले नाही, माता पार्वती त्याच किनाऱ्यावर थांबून राहिली आणि तिथे माता पार्वतीने मातीचं एक शिवलिंग निर्माण केलं आणि आजूबाजूला उपलब्ध असणाऱ्या पूजेच्या सामग्रीने रात्रभर भगवान भोलेनाथांची पूजा केली व मातेने निर्जला व निराहार व्रत केला. भगवान शिव सूक्ष्म रूपाने तिथेच उपस्थित होते. ते मातेच्या ह्या सर्व गतिविधी पाहत होते. सकाळ झाल्यावर माता पार्वतीने समुद्रामध्ये मातीच्या त्या शिवलिंगाचं आणि पूजेच्या सामग्रीचं विसर्जन केलं. इतक्यातच थोड्या वेळानंतर भगवान शिव तिथे प्रकट झाले आणि माता पार्वतीला म्हणाले, हे देवी पार्वती, काल शिवरात्री होती आणि तुम्ही माझी पूजा केली नाहीत. पार्वती म्हणाली, नाही प्रभू, मी तुमची पूजा केली आहे. मी आताच पूजेची सर्व सामग्री या समुद्रामध्ये विसर्जित केली आहे. भगवान शिव अजूनही माता पार्वतीसोबत मस्करी करत होते. भगवान शिव म्हणाले, पार्वती, मला तर कुठेही पूजा केल्याचा काहीही नामोनिशान दिसत नाही. जर तुम्ही पूजा केली आहे तर मला ह्याचं प्रमाण द्या. तेव्हा माता पार्वती समजून गेली की भगवान शिव त्यांना जाणून पूजून सतावत आहेत.
कारण ज्यांना या जगामध्ये घडणाऱ्या सर्व घटना माहीत आहेत त्यांना कोणतेही प्रमाण देण्याची काय गरज आहे. तेव्हा माता पार्वती सुद्धा भगवान शिवांच्या या मस्करीचा पुरेपूर आनंद घेऊ लागली. भगवान शिवाचं बोलणं ऐकल्यानंतर माता पार्वतीने आजूबाजूला पाहिलं तेव्हा त्यांना तिथे एक गाय उभी असलेली दिसली. माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणाली, ही गाय माझी साक्षीदार आहे. जेव्हा मी पूजा करत होती तेव्हा ही गाय इथे उपस्थित होती. तेव्हा भोलेनाथांनी गोमातेला विचारलं की पार्वतीने पूजा केली आहे का? तेव्हा गोमातेने नाही मध्ये मान हलवली. तेव्हा भगवान शिव म्हणाले, पार्वती, तुम्ही खोटे म्हणत आहात. गोमाता तर नाही म्हणत आहे. भगवान शिवासमोर स्वतःला खोटं सिद्ध होणं माता पार्वतीला सहन झालं नाही आणि माता पार्वती खूपच क्रोधित झाली. आणि त्याच वेळेला मातेने गोमातेला शाप दिला आणि म्हणाली, तू एक दिव्य प्राणी आहेस. जगाच्या कल्याणासाठी तू प्रकट झाली आहेस. हे सर्व गुण यथावत तुझ्याकडे राहतील, परंतु ज्या तोंडाने तू माझी खोटी साक्ष दिली आहेस त्यासाठी तुला दंड भोगावे लागेल. तू खोटं बोलल्यामुळे तुला तशाच प्रकारे उष्ट अन्न खावं लागेल. अशा प्रकारे खोटे बोलल्यामुळे गोमातेला माता पार्वतीच्या क्रोधाचा सामना करावा लागला आणि म्हणूनच गोमातेला उष्ट अन्न खावं लागतं. मित्रांनो, भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे मुनिवर, आता मी तुम्हाला गोमातेच्या विषयात एक महत्त्वपूर्ण माहिती देत आहे. नेहमी मनुष्य गोमातेकडून पुण्यप्राप्तीसाठी अनेक प्रकारचे व्रत, पूजा पाठ करतात, परंतु मनुष्याने कधीही चुकूनही उष्ट्या गोष्टी गोमातेला खायला घालू नयेत. त्याचबरोबर द्वारावर आलेल्या गोमातेला कधीही भाकरी दिल्याशिवाय परत पाठवू नये. गोमातेला नेहमी भाकरी आणि ताज हिरवं गवत खायला द्यायला पाहिजे. प्रत्येक दिवशी पहिली भाकरी ही गोमातेच्या नावाने बनवली गेली पाहिजे आणि नेहमी प्रेमपूर्वक ती भाकरी गोमातेला खायला द्यावी. गोमातेला भाकरी खाऊ घातल्याने मनुष्याला खूप पुण्य मिळतात. गोमातेला कधीही शिळं सडलेलं अन्न खायला देऊ नये. भूक लागल्यावर नाईलाजाने गोमाता असं शिळं अन्न खात असते, परंतु त्याचा दुष्परिणाम मनुष्याला भोगावा लागतो, ज्यामुळे घरामध्ये नकारात्मकता येत असते. गोमाता एक शाकाहारी प्राणी आहे आणि म्हणूनच कधीही जबरदस्तीने गोमातेला मांसाहारी खाऊ घालण्याची हिंमत करू नये. असं करणं हे महापाप आहे. मनुष्याच्या कुंडलीमध्ये जे काही दोष असतात ज्यामुळे मनुष्याला नेहमी अडचणींचा सामना करावा लागतो, तर अशा अडचणींपासून गोमातेला भाकरी खाऊ घातल्याने सुटका मिळू शकते. जर एखाद्या मनुष्याच्या कुंडलीमध्ये चंद्रदोष असेल तर भाकरीवर दही लावून गोमातेला खाऊ घालावी. जर कुंडलीमध्ये शनिदोष असेल तर भाकरीचा पीठ बनवत असताना पिठामध्ये थोडेसे काळे तीळ मिसळावे आणि त्या पिठाची भाकरी बनवून ताजी ताजी भाकरी शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी गोमातेला खाऊ घालावी.
त्याचप्रकारे ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगल किंवा गुरु दोष असतो त्या मनुष्याने भाकरीवर हळद लावून गोमातेला खाऊ घालावी. हे उपाय केल्यामुळे मनुष्य सर्व दोषांच्या दुष्परिणामांपासून स्वतःचा बचाव करू शकतो. गोमातेला रोजच्या रोज भाकरी, गवत खाऊ घातल्याने मनुष्याला अनेक लाभ होत असतात आणि पितृदोषापासून सुद्धा त्यांची मुक्ती होत असते. जर कुंडलीमध्ये शनीची साडेसाती असेल किंवा शनीची महादशा असेल तर प्रत्येक शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी काळ्या रंगाच्या गाईला गवत किंवा भाकरी खाऊ घालावी व मातेची पूजा करावी. यामुळे शनिदोष कमी होतो. गोमूत्र खूपच पवित्र आणि उपयोगी आहे. त्याचबरोबर स्वास्थ्याच्या दृष्टीने सुद्धा गोमूत्राचे अत्यंत फायदे आहेत. आध्यात्मिक दृष्टीने गोमूत्राचे अत्यंत महत्त्व आहे. सोबतच वैज्ञानिक आणि स्वास्थ्याच्या दृष्टीने सुद्धा गोमूत्राला अत्यंत लाभकारी सांगण्यात आले आहे. गोमूत्रामध्ये कित्येक प्रकारचे खनिज पदार्थ त्याचबरोबर स्वास्थ्यवर्धक तत्व असतात, जे मनुष्याच्या शरीराची शुद्धी करण्यासाठी त्याचबरोबर खूप साऱ्या रोगांवर नियंत्रण मिळवण्यासाठी उपयोगी असतात. गोमूत्र वातावरणात शिंपडल्यामुळे वातावरण शुद्ध आणि पवित्र होत असतो आणि म्हणूनच आपल्या शास्त्रांमध्ये शरीराला निरोगी ठेवण्यासाठी प्रत्येक दिवशी गोमूत्राचा सेवन करण्याचं, त्याचबरोबर घरामध्ये गोमूत्र शिंपडण्याचा सल्ला दिला गेला आहे. गाईचं दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र यापासून बनणाऱ्या मिश्रणाला पंचगव्य असे म्हणतात. पंचगव्याला पापनाशक म्हटले गेले आहे आणि हिंदूंची धार्मिक विधी पूर्ण करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. पंचगव्यापासून बनवल्या गेलेल्या सर्व वस्तू अत्यंत उपयोगी आणि स्वास्थ्यासाठी लाभदायक असतात. सोबतच त्या औषधी गुणांनी भरपूर असतात. मित्रांनो, भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे नारद मुनी, मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, तुम्ही मला अत्यंत चांगल्या प्रकारे माझ्या तीनही प्रश्नांची उत्तर देऊन माझ्या मनाचे समाधान केले आहे. तुम्ही तुमच्याकडे असलेल्या दिव्यज्ञानाने माझ्या सर्व शंका दूर केल्या आहेत. मी तुमच्याकडून प्राप्त झालेल्या या दिव्य ज्ञानाचा समस्त मानव जातीच्या कल्याणासाठी प्रसार नक्कीच करणार आणि इतरांना सुद्धा प्रसार करण्यास सांगणार. मित्रांनो, आशा आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय श्रीहरी विष्णू किंवा जय गोमाता टाईप करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.